श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. गुढीपाडवा म्हणजे नवचैतन्याचा सण. गुढीपाडवा म्हणजे नवचैतन्याचा सण आणि घरात सुख शांती समृद्धीचे आगमन आणि घरात सुख शांती समृद्धीचे आगमन. गुढी हे समृद्धीचे प्रतीक आहे. गुढीपाडवा म्हणजे विजयाचा सण. नवीन वर्ष सुख शांती समृद्धी आणि मंगलमय जावो या मनोकामनेने गुढीची पूजा केली जाते. चैत्रशुद्ध प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा आणि आपल्या हिंदू धर्मातील नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि वर्षातील पहिला सण म्हणून आपण गुढीपाडवा साजरा करतो. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो, त्यामुळे हा संपूर्ण दिवस अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करू शकता, वाहन खरेदी करू शकता, सोने खरेदी करू शकता, तसेच मोठ्या प्रमाणावरती पैशाची सोन्याची गुंतवणूक करू शकता. याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली असे म्हटले जाते. या आणि याच दिवशी प्रभू रामचंद्र चौदा वर्षाचा वनवास भोगून अयोध्या नगरीत परत आले आणि लोकांनी मोठ्या आनंदाने घरोघरी तोरणे बांधली, गुढ्या उभारल्या आणि आपला आनंद व्यक्त केला. तोच हा दिवस म्हणजे गुढीपाडवा आणि तेव्हापासून ही गुढी उभारण्याची परंपरा प्रचलित आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुढी कशी उभारावी, त्यासाठी लागणारे संपूर्ण साहित्य, गुढी उभारण्याचा शुभ मुहूर्त आणि संपूर्ण पूजाविधी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी आठ एप्रिल दोन हजार चोवीसला सकाळी अकरा वाजून एकावन्न मिनिटांनी सुरू होईल. ती दुसऱ्या दिवशी नऊ एप्रिलला रात्री आठ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार गुढीपाडव्याचा सण मंगळवार नऊ एप्रिल दोन हजार चोवीसला साजरा करण्यात येणार आहे. दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. तर सर्वात प्रथम आपण गुढी उभारण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. तर इथे मी बांबूची काठी घेतली आहे, त्यालाच आपण वेळूची काठी असेही म्हणतो. तर ही काठी शक्यतो उंच असावी, कारण गुढी म्हणजे ध्वजाचे प्रतीक आहे. तर इथे मी काठपदराची साडी घेतली आहे. तुम्ही जरीची साडी किंवा साधी साडी घेतली तरीही चालेल. त्याबरोबरच ब्लाऊज पीस पण आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी तांब्याचा तांब्या स्वच्छ करून घेतलेला आहे. त्यानंतर कडुनिंबाची डहाळी की आपल्याकडे असेल तर तुम्हाला मिळाली तर कडुनिंबाची डहाळी घ्यायची आहे, नसेल तर तुम्ही आंब्याच्या पानांची डहाळीसुद्धा घेऊ शकता.
तर या दिवसामध्ये कडुनिंबाला बहर आलेला असतो किंवा मग तुम्ही आंब्याची डहाळी पण घेऊ शकता, दोन्हीपैकी कोणतीही डहाळी घेऊ शकता. त्याबरोबरच इथे मी गुढीसाठी एक हार आणि काही फुलं घेतलेली आहेत. गुढीसमोर फोडण्यासाठी एक नारळ घेतलेला आहे. गाठीहार साखरेचा किंवा मग खारी खोबऱ्याचा पण गाठीहार तुम्ही घेऊ शकता. तर माझ्याकडे खारी खोबऱ्याचा हार आहे म्हणून मी तो घेतला आहे. तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही घेऊ शकता. या दिवसामध्ये तुम्हाला मार्केटमध्ये हे हार सहज उपलब्ध होऊन जातील, सहज मार्केटमध्ये मिळतील. तसेच इथे मी नैवेद्यामध्ये गोड शेवयाचा भात करून घेतलेला आहे. एका वाटीमध्ये भिजवलेली हरभऱ्याची डाळ, गूळ आणि कडुनिंबाची पाने तुम्हाला तुम्हाला इथे मिक्स करून घ्यायची आहेत. तर माझ्याकडे फक्त गूळ आणि हरभऱ्याची डाळच मला मिळालेली आहे. कडुनिंबाचा फुलोरा किंवा कडुनिंबाची पाने मला उपलब्ध झाली नाहीत, तर तुम्ही कडुनिंबाची पाने ही त्या या दिवशी आवर्जून आपल्या गुढी गुढीच्या नैवेद्यामध्ये आपण जो हा नैवेद्य बनवलेला आहे त्यामध्ये आवर्जून घ्यायचे आहेत. तसेच गुढीला बांधण्यासाठी धागा घेतलेला आहे. तुम्ही लाल पिवळा धागा पण घेऊ शकता, मात्र सुतळी अजिबात वापरू नये. रांगोळी घेतलेली आहे, नवकोरं वस्त्र घेतलेलं आहे. आरतीच्या ताटामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, माचीस, धूप, अगरबत्ती आणि एक निरंजन घ्यायचं आहे. तर एवढं साहित्य आपल्याला गुढी उभारण्यासाठी लागणार आहे. तर गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी आपल्याला संपूर्ण घराची स्वच्छता करून घ्यायची आहे आणि गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी पहाटे लवकर उठून अंगाला उटणे व सुगंधित तेल लावून अभ्यंग स्नान करायचे आहे. या दिवशी नवीन कपडे घालायचे आहेत. गुढी उभारण्यापूर्वी दारात छानशी रांगोळी काढावी. ज्या ठिकाणी गुढी उभी करणार आहात त्या ठिकाणची जागा स्वच्छ करून घ्यावी. आपल्या घराच्या बाहेर उजव्या हाताला उंचावरती गुढी उभारावी. या दिवशी आपल्याला नवीन वर्षाचे आनंदाने स्वागत करायचे आहे. दाराला आंब्याच्या पानांची, झेंडूच्या फुलांचे तोरण बांधायचे आहे. रांगोळी काढायची आहे. उंबरठ्याचे देखील या दिवशी पूजन करायचे आहे. त्यानंतर घरातल्या देवांची आपल्याला पूजा करायची आहे आणि मग आपल्याला गुढी उभारायची आहे. तर यावर्षी गुढीपाडवा मंगळवार दिनांक नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी साजरा करण्यात येईल आणि या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त आहे नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजून एकोणचाळीस मिनिटापासून ते सात वाजून वीस मिनिटापर्यंत असणार आहे. असंही हा संपूर्ण दिवस शुभ मानला जातो, त्यामुळे आपल्याला शक्य होईल तितक्या सकाळी लवकर गुढी उभी करायची आहे. आठ साडेआठ वाजेपर्यंत गुढी तुम्ही उभा केली तरी चालेल. तर गुढी उभारण्यासाठी आपण जी काही काठी घेतली आहे, वेळूची काठी किंवा बांबूची काठी, तर ती आपल्याला सर्वात आधी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे. त्यानंतर तुमच्याकडे भस्म असेल किंवा विभूती असेल तर त्याचे तीन तीन पट्टे ओढून घ्यायचे आहेत.
आणि प्रत्येक पट्ट्यावरती आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. ही गुढी आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर किंवा खिडकीच्या बाहेर उजव्या हाताला किंवा बाल्कनीमध्ये किंवा टेरेसवरती सुद्धा तुम्ही उभी केली तरीही चालेल. तर आता आपण गुढीला साडी नेसून घेऊया. तर नेसत्या पदराकडून आपल्याला अशा साडीच्या निऱ्या करून घ्यायच्या आहेत. ज्या प्रकारे आपण रोजची साडी नेसताना निऱ्या करतो अगदी त्याचप्रमाणे संपूर्ण साडीच्या निऱ्या आणि किंवा प्लेट आपल्याला करून घ्यायच्या आहेत. गुढीला शक्यतो आपण हिरव्या, पिवळ्या, केशरी रंगाची साडी नेसवावी. काळ्या रंगाची साडी चुकूनही नेसू नका. ही साडी मात्र न घातलेली, न धुतलेली, नवी कोरी असावी. अशा पद्धतीने साडीच्या प्लेट करून घेतल्यावरती वरून खालपर्यंत प्लेट एकसारख्या करून घ्यायच्या आहेत. त्यामुळे साडीच्या प्लेट अगदी छान दिसतात. तर अशा साडीच्या प्लेट करून घेतल्यावर त्या सम आपल्याला काठीवरती बांधताना इकडे तिकडे निसटतात, खालीवर होतात. त्यासाठी आपण सेफ्टी पिननी किंवा मग आपला कपड्यांचा चिमटा असतो त्यांनी या निऱ्या आपल्याला सेक्युअर करून घ्यायच्या आहेत, ज्यामुळे ते आपल्याला बांधताना इझी होईल आणि जास्त त्रास पण होणार नाही. तर अशा प्रकारे गुढीला साडी नेसवण्यासाठी साडीच्या निऱ्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण गुढीला साडी नेसून घ्यायची आहे. म्हणजे बांबूच्या वरच्या टोकाला आपण ही साडी एखाद्या धाग्याने बांधायची आहे. यावेळी मात्र तुम्हाला सुतळीचा वापर करायचा नाही. आणि आपण जो ब्लाऊज घेतला होता त्याची पण छोटीशी उभी घडी करून या साडी साडीबरोबरच ब्लाऊज पीसही बांधून घ्यायचा आहे. प्रत्येक भागानुसार थोडीफार पद्धत ही वेगवेगळी असू शकते. आमच्या भागाकडे कशा पद्धतीने गु-, गुढी उभारली जाते तर मी ते तुम्हाला दाखवते आहे. गुढीला साडी बांधून झाल्यावरती आपल्याला त्यावरती फुलांचा हार घालायचा आहे. त्याचबरोबर साखरेची गाठी असेल किंवा मग खारी खोबऱ्याची जी गाठी असेल ती सुद्धा बांधायची आहे. तर या दिवशी साखरेच्या गाठीला किंवा मग खारी खोबऱ्याच्या गाठीला फार महत्त्व आहे. लहान मुलांनाही या दिवशी खारी खोबऱ्याची गाठी किंवा साखरेच्या गाठी असतात त्या गळ्यामध्ये घालायला देतात. या दिवशी या हाराचं फारच महत्त्व असतं, त्यामुळे वाढलेली उष्णता कमी होते. हा हार खाल्ल्यामुळे उन्हाळा बाधत नाही. या दोन्ही हाराबरोबरच आपण जी कडुनिंबाची किंवा आंब्याची डाळी घेतली आहे तर ती सुद्धा एकत्रच आपण गुढीला बांधून घ्यायची आहे. त्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला गुढीच्या टोकावरती उलटा असा तांब्या ठेवायचा आहे. तांब्या आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्यावरती स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचे आणि हळदी कुंकवाने त्याला पाच नाम देखील ओढून घ्यायचे आहेत. तर तुम्ही या ठिकाणी चांदीचा तांब्या घेऊ शकता किंवा तांब्याचा तांब्या घेऊ शकता. जर तुमच्याकडे दोन्ही धातूचा तांब्या नसेल तर तुम्ही स्टीलचा तांब्यासुद्धा वापरला तरीही चालेल. तर अशा प्रकारे मी तांब्यावरती स्वस्तिक आणि पाच नाम ओढून घेतले आहेत. तर हा तांब्याचा कलश आपल्याला टोकावरती उलटा ठेवायचा आहे.
तर पहा, अशा पद्धतीने आपली गुढी तयार करून झालेली आहे. आता आपण गुढी उभारून तिची पूजा करणार आहोत. तर ती पूजा कशी करायची यापुढे जाणून घेऊयात. तर ज्या ठिकाणी गुढी उभारायची आहे तिथे जागा तिथली जागा स्वच्छ करून तिथे मी एक पाट ठेवलेला आहे. पाटावरती एखादा ब्लाऊज पीस अंतराय अंतरायचा आहे किंवा नवं कोरं वस्त्र टाकलं तरीही चालेल. आणि मधोमध पाटावरती आपल्याला अशी गुढी उभारून घ्यायची आहे आणि पाठीमागच्या साईडला तुम्हाला गुढी बांधून घ्यायची आहे. पाटाच्या भोवती आपल्याला छानशी रांगोळी काढून घ्यायची आहे. या दिवशी तुम्ही पारंपरिक पद्धतीने चैत्रांगण रांगोळी सुद्धा काढू शकता. तर या ठिकाणी मी रांगोळी काढून घेतलेली आहे आणि पाटावरती फुलांची सजावट करून घेतलेली आहे. सर्व रांगोळीवरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. या दिवशी सकाळी शक्यतो आठ साडेआठ वाजेपर्यंत गुढी उभारावी, फार विलंब करू नये. तर आता आपण गुढीची पूजा करूया. सर्वात आधी आपण दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप लावायचा आहे. सगळ्यात आधी दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू अक्षदा फुले व्हायची. त्यानंतर गुढीची पूजा करून घ्यायची आहे. आपण आधीच भस्म लावलेला आहे किंवा विभूती लावलेली आहे, तर माझ्याकडं हळदी कुंकू होतं, मी ते लावलेलं आहे. आता गुढीला चंदन लावायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा फुलं व्हायची आहेत. स्त्रियांनी स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर या दिवशी सर्वात महत्त्वाचा नैवेद्य दाखवायचा आहे, तो म्हणजे इथे मी भिजवलेली हरभऱ्याची डाळ, गूळ आणि कडुनिंबाची पांढरी फुले हे सर्व मिक्स करायचं आहे आणि त्याचा नैवेद्य आपल्याला या दिवशी गुढीला दाखवायचा आहे. गुढीला नैवेद्य दाखवून थोडासा गुढीजवळ ठेवायचा आहे आणि उरलेला सर्वांना घरामध्ये प्रसाद म्हणून वाटायचा आहे. उन्हाळा बाधू नये आणि आरोग्य निरोगी राहावं म्हणून याचा प्रसाद घरातील सर्वांना खायला दिला जातो. त्याचबरोबर या दिवशी आमच्या भागामध्ये शेवयांच्या गोड भाताचाही नैवेद्य गुढीला दाखवला जातो. काही भागामध्ये थोडीफार पद्धत ही वेगवेगळी असू शकते. तुमच्या भागामध्ये जशी पद्धत असेल तसं तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर मग तुम्ही दुपारी गुढीला आपण सागर संगीत नैवेद्य दाखवायचा आहे. मग तुम्ही त्यामध्ये कोणी पुरणपोळी करतं, कोणी श्रीखंडपुरी करतं किंवा घरामध्ये इतर काही तुम्ही गोडधोड बनवलं असेल तर त्याचा नैवेद्य तुम्ही या दिवशी गुढीला दाखवायचा आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवलं नाही, पण तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी दुपारी मात्र जे हे काही गोडाधोड जे काही गोडाधोडाचं जेवण बनवलं असेल त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर सर्वात शेवटी गुढीला निरांजन, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. मनोभावे नमस्कार करायचा आहे. यावेळी तुम्ही गुढीचा एखादा मंत्र म्हणू शकता किंवा ओम ब्रह्मध्वजाय नमः, ओम ब्रह्मध्वजाय नमः हा मंत्र म्हटला तरीही चालेल. त्यानंतर आपण जो नारळ घेतला होता तर तो गुढीसमोर फोडून घ्यायचा आहे. आता इथे मी फोडत नाही, फक्त तुम्हाला दाखवते. काही ठिकाणी हा नारळ अर्पण करतात. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसे तुम्ही करू शकता. आमच्याकडे गुढी उतरता वेळेस दिवस मावळायला दि संध्याकाळच्या वेळेस गुढी ज्या वेळेस उतरतो त्यावेळेस हा नारळ फोडला जातो.
जशी तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. शेवटी घरातील सर्व सदस्यांनी गुढीला हात जोडून नमस्कार करावा आणि मग संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी गुढीची पूजा करून आपल्याला गुढी उतरवायची आहे. तर गुढी कशी उतरवायची याचा देखील व्हिडिओ मी लवकरच आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मात्र आजचा व्हिडिओ इथे संपतोय. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या अगदी मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा.